कोकण शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत पुरोगामी शिक्षक आघाडीचे उमेदवार बाळाराम पाटील यांचा विजय झालाय. तर यावेळी अनेक वर्ष शिक्षक मतदारसंघावर वर्चस्व असलेल्या भाजपची मात्र पीछेहाट झाली आहे. भाजपचे वेणुनाथ कडू यांचा पराभव झालाय, तर अपक्ष राहिलेल्या रामनाथ मोते यांना यावेळी मात्र पराभव स्वीकारावा लागला. रात्री 3 वाजता अधिकृत निकाल जाहीर करण्यात आला. यावेळी shekap कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. बाळाराम पाटील आणि shekap नेते जयंत पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे रिपोर्टर शैलेश तवटे यांनी.
कोकण शिक्षक मतदारसंघातून बाळाराम पाटील विजयी झालेत. गेली अनेक वर्ष कोकण शिक्षक मतदारावर भाजपचं वर्चस्व असलेल्या या भाजपला मोडीत काढण्याचं काम देखील या करण्यात आलेलं आहे आणि अनेक वर्ष 12 वर्ष या मतदारसंघावर वर्चस्व सत्ता असलेली रामनाथ मोतेंचा सुद्धा यावेळी पराभव झालेला आहे. माझ्यासोबत विजयी उमेदवार बाळाराम पाटील आहेत. आपण जाणून घेऊयात की काय वाटते या क्षणाला, काय सांगाल?
निश्चितपणानं हा माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण ज्या जिद्दीनं खरं तर या क्षेत्रामध्ये उतरण्याचा निर्णय माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आमच्या नेत्यांना, जयंतभाई पाटील असतील, विवेक पाटील असतील, राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, यांना विचारविनिमयात घेऊन केला. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राला मोडीत काढण्याच्या दृष्टीनं जे अविवेकी निर्णय घेतले त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक कॅम्पसपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षणाच्या क्षेत्राची पुनर्बांधणी करण्यासाठी, ते क्षेत्र सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या मनामध्ये काही असणाऱ्या संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालो. कार्यकर्त्यांची जीवापाड मेहनत या ठिकाणी शिक्षण क्षेत्र आणि एकंदरीतच सांप्रतच्या सरकारची जी जनताविरोधी धोरणं आज या राज्यामध्ये चालू आहेत त्या धोरणांनाही जनतेनं दिलेलं ही चपराक आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी.
माझ्यासोबत शेकापचे नेते आहेत जयंत पाटील. भाई, काय सांगाल, हा एक ऐतिहासिक विजय आहे, कारण गेली अनेक वर्ष भाजपचं वर्चस्व या मतदारसंघावर होतं आणि ते आज मोडीत काढण्यात यश मिळालेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमच्या विजयामध्ये राज्य शासनाचं जे सांप्रतचं शैक्षणिक धोरण आहे आणि कष्टकरी आणि बहुजन समाजातला विद्यार्थी शिकला नाही पाहिजे आणि त्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्याची कशी कमी होईल याबाबत जी नाराजी या शिक्षण क्षेत्रात होती आणि प्रामुख्यानं शिक्षकांचं जे गळचेपीचं धोरण आहे, समायोजन ज्या पद्धतीने होत आहे, एक्सेस शिक्षकांना ज्या पद्धतीचं नियोजन करायला पाहिजे त्या पद्धतीचं जात नाही. मी निश्चितपणे सांगतो की या पुरोगामी शिक्षक आघाडीतर्फे आम्ही वेगळ्या तऱ्हेची भूमिका सरकारला भाग पाडू. Shetkari kamgar पक्षाचं एक वैशिष्ट्य आहे, जो जो प्रश्न विधिमंडळामध्ये वैधानिक आघाडीवर आम्ही घेतला, आमची संख्या अपुरी असेल पण तो आम्ही त्या ठिकाणी सरकारला निर्णय बदलायला लावलेले आहेत. असे ऐतिहासिक निर्णय या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये आम्ही नोंद केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं बाळाराम पाटील ज्या घरातून आले, ज्या चळवळीत आले, ज्या पक्षातून आले आणि त्यांची जी राजकीय कार्यकिर्दी बघितली तर निश्चितपणे शहरात सभागृहामध्ये एक आक्रमक शिक्षक आमदार म्हणून ते काम करतील असं मला वाटतं.
धन्यवाद. नवी मुंबईहून शैलेश तवटे, Maharashtra One.